नमस्कार, मी kalakar ditya तुमच्यासाठी घेऊन आले आहे सुंदर असे फ्लावरचे Ear Cuff. हे Ear Cuff कसे बनवायचे हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा, कारण का मी खूप सुंदर अशा ज्वेलरी, नवीन नवीन डिझाईन्सच्या ज्वेलरी तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. आणि आपला या ज्वेलरीचे ऑफर्ससुद्धा असतात, तर त्याचेसुद्धा व्हिडिओज आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड होतच असतात. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. जर का तुम्हाला ही ज्वेलरी विकत घ्यायची असेल तर तुम्ही ह्या ज्वेलरीचा स्क्रीनशॉट काढा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुम्ही संपूर्ण डिटेल्स ह्या ज्वेलरीबद्दल घेऊ शकता. चला तर मग आपण ही ज्वेलरी कशी बनवायची, हे Ear Cuff कसे बनवायचे हे पाहूया. फ्लावर Ear Cuff बनवण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत अशा प्रकारचे 8 फुलं. फुलं ही तुम्ही तुमच्या आवडीने बनवून घ्या. संपूर्ण फूल कसं बनवायचं ह्याचं संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेला आहे. आपल्या नथ मेकिंगच्या कोर्समध्ये सुद्धा आपण फुलं कशी बनवायची हे दाखवलं आहे. मी इथे मोठ्या साईजची फुलं घेतलेली आहेत, ओव्हल साईजची, ओव्हल शेपची, ज्यांना आपण ओव्हल मोती लावलेले आहेत, त्यांना गहू मणी सुद्धा असं म्हटलं जातं. तर तुम्हाला जो कलर हवा असेल, तुम्हाला गोल्डन मणी हवे असतील तर तुम्ही गोल्डन मण्यांचे फुलं बनवून इथे वापरू शकता. मी इथे व्हाईट मोत्यांचे ओव्हल शेपचे मणी घेतलेले आहेत फुलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला 20 नंबरची वायर लागणार आहे. त्यासोबत आपल्याला इथे स्टड लागणार आहेत, कानातले जे जे स्टड वापरतो स्मॉल साईजचे ते लागणार आहेत, जम्प रिंग्स लागणार आहेत, स्क्रू लागणार आहेत आणि झुमके तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही झुमके लावा किंवा खाली तुम्ही ड्रॉप बीड्स वगैरे असं वेगवेगळ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. कटर आणि पकड लागणार आहे इथे. चला तर मग आपण सुरुवात करूया Ear Cuff बनवायला. सुरुवातीला आपण इयर कफला लागणारा बेस बनवून घेऊया. आपल्याला इथे 4 फुलं लावायची आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता मी इथे एक लूप तयार करून घेतलेला आहे. त्याचसोबत अजून एक असे टोटल 4 लूप बनवून घेते. आपला फूल थोडा मोठा असल्यामुळे मी इथे एक बोटाचा गॅप ठेवलेला आहे. जर का तुमचे फुलं लहान असतील तर त्या साईजनुसार तुम्ही इथे लूप बनवून घ्या. तुम्ही इथे बघू शकता मी असे 4 लूप बनवून घेतलेत व्यवस्थित, असे सेम सेम साईज आहे माझी. ही वरच्या साईडची तार आधी कट करू नका, आपल्याला ह्याचा पाठीमागचा बेस रेडी करून घ्यायचा आहे. आता या लूपवरती आपण हे जे बनवलेले रेडी फुलं आहेत हे व्यवस्थित असे अटॅच करून घ्या.
फुलं बनवायला तुम्हाला जर का शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जो फ्लावर मेकिंगचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे त्यामध्ये मी हा फूल कसा बनवायचा ते शिकवलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण ज्वेलरी कशी बनवू शकतो हे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करत असते की सोप्या सोप्या पद्धती दाखवून महिलांना ज्वेलरी बनवायला शिकवावं. तुम्हाला माझे व्हिडिओ कशी आवडते हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या पेजला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे माझा हा एक फुल अटॅच करून रेडी झालेला आहे. उरलेली तार मी वरच्या साईडनी कट करते, बॅक साईडला कट करू नका, नाहीतर तुमच्या कानाला वगैरे टोचण्याचा शक्यता असते. त्यानंतर मी इथे ग्रीन कलरचा घेतलेला आहे फूल. तुम्हाला जो कलर आवडेल, जसा ज्या कलरमध्ये तुम्हाला Ear Cuff बनवायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. मला इथे मल्टी कलर हवा होता, सो मी इथे मल्टी कलरची फुलं घेतली आहेत. मल्टी कलर म्हणजे मरून आणि ग्रीन. तुम्हाला पिंक कलरमध्ये हवा असेल किंवा फक्त मरून फक्त ग्रीनमध्ये हवा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता. अशा प्रकारे आपण इथे हा दुसरा फूलसुद्धा अटॅच करून घेतलेला आहे. व्यवस्थित अटॅच करून घ्या बेसवरती. बेस करणं गरजेचं आहे कारण का तुमची फुलं अशी अशी उलटी सुलटी होत नाहीत, हलत नाहीत आणि तुम्हाला फुलं पॅकिंग करायला सुद्धा व्यवस्थित मिळतात, कोणत्या प्रकारचं डिफिकल्टी येत नाही. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप फटाफट होणारं असं हे Ear Cuff आहे. तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. मी कुठेही स्पीड वाढवलेला नाहीये, आपली व्हिडिओ ही प्रॉपर आहे. कोणत्याही प्रकारचा स्पीड न वाढवता मी तुम्हाला व्यवस्थित असं स्लोमध्ये दाखवण्याचं कारण एवढंच आहे की तुम्हाला व्यवस्थित Step-by-Step सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्यवस्थित सगळी व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमचं कुठेही काहीही चुकणार नाही. आणि जर का व्हिडिओ समजत नसेल तर पुन्हा पुन्हा बघा, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला हवं तेवढ्या वेळा तुम्ही ती व्हिडिओ बघू शकताय. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही ज्या कमेंट देताय, माझ्या नथ मेकिंगच्या कोर्सला खूप महिलांनी खूप सुंदर सुंदर कमेंट दिल्या, तर त्यामुळे मलासुद्धा व्हिडिओ बनवायला एक प्रोत्साहन येतो. तर तुम्हाला कोणती व्हिडिओ मी बनवून दाखवू किंवा कोणती ज्वेलरी मी बनवून दाखवू ह्याचीसुद्धा तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. तर अशा प्रकारे आपला हा चौथा फूलसुद्धा अटॅच करून झालेला आहे. तुम्ही बघू शकताय खूप सोप्या पद्धतीने आपण ही फुलं अटॅच करून घेतली आहेत. वरच्या साईडने कुठूनही तार दिसू नये, दिसणार नाही याची काळजी घ्या, जेणेकरून तुमची फिनिशिंग खूप चांगली येईल.
उरलेली तार अशा प्रकारे वरच्या साईडने कट करून घ्या. आता आपल्याला या फुलाला पाठीमागच्या साईडने स्टड लावायचा आहे. हे आपले जे स्टड असतात हे या साईडने लावून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 0.3 ची वायर घेतली आहे. जास्त नाही घ्यायची, अगदीच एक राऊंड घेतली तरी चालेल, जास्त लागत नाही ह्याच्यासाठी. अशा प्रकारे मी इथे फुलाला तार अटॅच करून घेतली आहे. उरलेली तार मी इथे कटरच्या साहाय्याने कट करून घेतली आहे. त्यानंतर व्यवस्थित असा हा स्टड ह्याच्यावरती असा पकडून यांना प्रत्येक साईडनी, त्याला प्रत्येक साईडनी अशा प्रकारे तुम्ही बघा व्यवस्थित मी काय करते. प्रत्येक वेळी मी ह्या काठीला असं एक पीळ मारून घेते, त्यानंतरच पुढचा मणी पकडते. अशा प्रकारे चारही बाजूंनी मी हा स्टड लावून घेतलाय, अटॅच करून घेतलाय. तुम्ही बघू शकता अजिबात तो स्टड हलत नाहीये. आणि त्यानंतर उरलेली तार मी कट करून घेतली आहे. कोणतेही तारेचे टोक वगैरे दिसू नयेत याची काळजी घ्या. आता आपल्या झुमक्याला आपल्याला इथे अटॅच करायचा आहे, पण मी जर का असा अटॅच केला तर तो वरती जातो. त्यासाठी मी त्याला जमरिंग लावून घेते एक, जेणेकरून तो रिमूव्हेबल पण राहील. तुम्हाला जसं वापरायचं तसं तुम्ही वापरूही शकता त्याला. तुम्हाला जर का झुमका लावायचा असेल तर तुम्ही झुमका लावा, तुम्हाला जर का झुमका लावायचा नसेल तर नका लावू. 2 in 1 पद्धतीने तुम्ही त्याला वापरू शकता. अशा प्रकारे बघा, सुंदर असा झुमका तुम्ही लावू शकता. त्यासाठी मी इथे झुमक्याला एक जमरिंग लावून घेतली आहे. आता आपल्याला याला इयर कपचा शेप द्यायचा आहे. सो मी इथे पहिला आपल्या कानासाठी जी गॅप लागते ती तयार क्रिएट करून घेते. तुम्ही बघा मी काहीच केलेलं नाही. तुमच्याकडे जर का पेन असेल तर पेनाच्या सहाय्याने तुम्ही इथे त्याला शेप द्या, किंवा तुमच्याकडे पक्कड तर आहेच आपल्याकडे, तर पक्कडच्या सहाय्याने मी इथे शेप देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक लूप तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या कानाला तो पकडून राहील व्यवस्थित. यासाठी मी इथे एक लूप तयार करून घेते. व्यवस्थित असा एक लूप तयार करून घेतला आहे. आता आपण या इयर कफला हा लूप आपला कानाच्या पाठीमागे ॲज अ चिमटा म्हणून काम करेल. आणि आता मी इथे ऑलरेडी एक इयर कफ बनवून ठेवला होता. आता आपल्याला तुम्ही पाहू शकताय मी हा एक साईडचा इयर कफ केलाय, तर आपला बनवून झालेला आहे असा. तर याला आपल्याला आता शेप देऊन घ्यायचा आहे. तर मी फक्त ह्याला असं बेंड करते.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तो बेंड केलेला आहे आणि बॅक साईडनी हा आपला चिमटा झालेला आहे. चिमट्याला सुद्धा थोडासा शेप देऊन घ्या, जेणेकरून तो पुढच्या साईडने दिसणार नाही. आणि खूप सुंदर असे आपले Ear Cuff बनवून रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे सुंदर असे आपले Ear Cuff बनवून रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला हे Ear Cuff कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्हाला अजून कोणत्या ज्वेलरी बनवायला शिकायचं आहे हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि पेजला सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. अजून खूप सुंदर सुंदर दागिने मी तुम्हाला असेच बनवून दाखवणार आहे. सो बेल आयकॉनला क्लिक करा, सर्वात पहिली तुमच्याकडे आपली नोटिफिकेशन येईल ज्वेलरीची, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटला हा आजचा व्हिडिओ. धन्यवाद.